Nawab Malik यांना महायुतीमध्ये एंट्री देण्यास भाजपनं कडाडून विरोध केलाय आणि त्यामुळे आपण बघतोय या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय Nawab Malik यांच्या राजकीय भवितव्याच्या विधानसभेला Nawab Malik अपक्ष लढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. झी चोवीस तासला खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिली आहे. भाजपच्या विरोधामुळे मलिक यांनी अपक्ष लढण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि या सगळ्यामध्ये या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय Nawab Malik यांना या अगोदर सुद्धा भाजपनं विरोध केलेला होता. त्यानंतर Ajit Pawar महायुतीमध्ये आले, Nawab Malik यांना जामीन मिळाला, मात्र त्यानंतरही भाजपचा विरोध कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. बघूया त्या संदर्भातला एक Specialreport. विधानसभेला Nawab Malik अपक्ष लढणार, झी चोवीस तासला खात्रीलायक सूत्रांची माहिती. भाजपच्या विरोधामुळे राष्ट्रवादीची वेगळी खेळी. Nawab Malik राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री आणि मुंबईतील अणुशक्तीनगर मतदारसंघाचे आमदार. मात्र आगामी विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवण्याची तयारी मलिकांनी सुरू केल्याचं समजतंय. झी चोवीस तासला खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिली आहे. केवळ नवाब मलिकच नाही तर त्यांची कन्या देखील विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी करत असल्याचं समजतंय. सना आणि निलोफर या दोघींपैकी एकीला निवडणुकीत उभं करण्याच्या हालचाली मलिकांनी चालवल्याचं कळतंय. दुसरीकडे Nawab Malik हे राष्ट्रवादी सोबतच असल्याचा दावा Ajit Pawar गटाकडून केला जातोय. पक्षाच्या वतीनं आयोजित स्नेहभोजन कार्यक्रमात प्रफुल्ल पटेलांनीच तसे संकेत दिले. विधान परिषद निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीला Nawab Malik उपस्थित होते. मुंबईतून हमखास निवडून येणारा आमदार म्हणून मलिकांकडे पाहिलं जातं. दरम्यान मलिकांच्या उमेदवारीबाबतचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी स्पष्ट केलंय.
तो अजितदादाचा प्रश्न आहे, पण त्यावर चर्चा करणं आवश्यक आहे. काही विषय असे असतात जे Maharashtra च्या दृष्टीने महत्वाचे आहेत, त्यामुळं काही विषयावर चर्चा करू, अजितदादाशी बसू, आमचे नेते बसतील, पण आज काही तो कपोलकल्पित बातम्या करण्यात काही अर्थ नाहीये.
Nawab Malik मनानं राष्ट्रवादी Ajit Pawar गटात असले तरी महायुतीमध्ये त्यांना अधिकृत एंट्री मिळालेली नाहीये. भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी झालेल्या वादामुळे मलिकांना महायुतीचे दरवाजे बंद झाले. हा वाद नेमका काय आहे ते थोडक्यात पाहूया. महाविकास आघाडी सरकारच्या काळात समीर वानखेडे विरुद्ध Nawab Malik असा वाद रंगला होता. ड्रग्ज रॅकेटशी संबंधित एका व्यक्तीनं अमृता फडणवीसांच्या गाण्याच्या अल्बमसाठी पैसे गुंतवल्याचा आरोप मलिकांनी केला होता. त्यामुळे Devendra Fadnavis चांगलेच संतापले. मुंबई बॉम्बस्फोटाशी संबंधित आरोपीसोबत मलिकांचे कसे आर्थिक व्यवहार होते याचा गौप्यस्फोटच फडणवीसांनी केला. त्यानंतर मलिकांच्या मागे चौकशीचा ससेमिरा सुरू झाला.
या प्रकरणात मलिकांना जेलमध्ये जावं लागलं. जेलमधून सुटल्यानंतर मलिकांना महायुतीत घेण्यास फडणवीसांनी जोरदार विरोध केला. मलिकांना महायुतीत घेऊ नये असं अधिकृत पत्रच त्यांनी Ajit Pawar यांना पाठवलं. या पार्श्वभूमीवर अजित पवारांची महायुतीत कोंडी होऊ नये यासाठी अपक्ष म्हणून विधानसभा निवडणूक लढवण्याचा पर्याय मलिकांनी स्वीकारल्याची चर्चा आहे. मात्र घड्याळ चिन्ह नसल्यास अणुशक्तीनगरची जनता मलिकांना स्वीकारणार का, हाच खरा प्रश्न आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.